काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी राज्याच्या महायुती सरकारवर पुन्हा एकदा निशाणा साधलाय. हे सरकार कमिशनखोर सरकार असून ते प्रत्येक कामात कमिशन घेत असल्याचा आरोप केलाय. याशिवाय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या maharashtra दौऱ्यावर देखील त्यांनी निशाणा साधत ते जितक्या वेळेस maharashtraत येतील तेवढा महायुतीचा लाभ होईल असे देखील नाना पटोले यावेळी म्हणाले.
मोदीजी जेवढे maharashtraत येतील तेवढंच महाविकास आघाडीला त्याचा फायदा होईल. आज वाढवण बंदे बंधाऱ्याच्या उद्घाटनाला ते येतात आहे. पूर्ण पालघर जिल्ह्यातील मच्छीमार असतील, तिथले स्थानिक लोक असतील, त्यांचा मोठ्या प्रमाणात विरोध त्या ठिकाणी आहे. पण पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून या सगळ्या लोकांना नजरकैदेत ठेवल्यासारखी परिस्थिती आज आहे. आखरी प्रधानमंत्री आल्यानंतर जनतेच्या भावना समजून घेणं हे प्रधानमंत्र्यांची जबाबदारी आहे, पण नरेंद्र मोदींचा तो स्वभाव नाही. फक्त media मॅनेजमेंटचा आणि प्र प्रशासकीय व्यवस्थेच्या माध्यमातून आपली लोकप्रियता कशी आहे आणि मी काय करतो आहे, हे चुकीचं काय करतो आहे ते दाखवत नाही, पण मी चांगलं करतो आहे हे दाखवण्याचं काम ते करतात. आमचा बंदला त्यांनी थांबवलं, ठीक आहे, कोर्टाचं सन्मान आम्हाला करणं आमचा भाग आहे, कारण की आम्ही संविधानाला मानणारी लोकं आहोत. पण जी काही परिस्थिती आज maharashtraमध्ये आहे, महिलांवर होणारे अत्याचार, शाळेतल्या मुली ह्या सुरक्षित नाही, हे सगळे प्रकरण आज maharashtraत चाललेलं आहे. आणि यांचा जो कमिशनखोरी जी आहे, यांचा जो भ्रष्टाचार आहे, तो भ्रष्टाचार इथपर्यंत गेला की महाराजांच्या प्रतिमेमध्ये सुद्धा हे कमिशनखोर निघाले आणि तिथंच maharashtraचा अपमान अवमान करण्याचं काम या लोकांनी केलं.